अंबरनाथमध्ये आगीचं सत्र सुरूच. नवीन नाट्यगृह शेजारी लागली भीषण आग. सकाळी साडेनऊच्या सुमारास सूत्रांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सिलेंडर स्फोटामुळे आग लागल्याचा अंदाजा वर्तवला जात आहे. यावेळी अग्निशामक दलाच्या टीमने योग्य वेळी पोहोचून आग विझवण्याचे काम सुरू केले आहे. नाट्यगृह शेजारी असलेल्या घरांना यावेळी भीषण आगीने आपल्या जाळीत लपेटले होते. दृश्यांच्या माध्यमातून आग किती भीषण स्वरूपाची होती याचा अंदाजा यावेळी वर्तवला जाऊ शकतो. सुमारे बारा सिलेंडरच्या स्फोटामुळे ही आग वाढत गेल्याचा माहिती प्राथमिक लोकांनी सांगितली आहे. या आगीमध्ये अडीचशे घरांचे नुकसान झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी यावेळी सांगितले.
आज सकाळी साडेनऊच्या सुमारास नाट्यगृहाच्या बाजूला गेल्या पंचवीस वर्षापासून साईबाबा मंदिरच्या इथले झोपडपट्टी हटवून आणि ती इथे बसवल्या गेलेली आहे.
साईबाबा मंदिर नाही नाही इथले कायमस्वरूपी पहिले पंचवीस वर्षापासून.
नाही आणि कायमस्वरूपी जी काही झोपड्या पंचवीस वर्षापासून जे इथे बसलेली झोपडपट्टी आहे त्या झोपडपट्टीला आज सकाळी साडेनऊ वाजता कुठल्या तरी कारणास्तव आग लागलेली आहे. शा शासनाचे बाजूला नाट्यगृह आहे. रहिवाशांचं म्हणणं असं आहे की गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही राहतो आणि शासनाकडे पाठपुरावा करतो. त्या पाठपुराव्याच्या सांगतात ते हिंगोले साहेब की आम्ही वारंवार त्यांना पर्याय जागा मागितलेली आहे. तुम्हाला जर आमची इथं अडचण होते आम्हाला पर्याय जागा द्या, पण शासन पर्याय जागा द्यायला तयार नाही. कोणाची तरी जागा दाखवतात जिथे त्याचा सातबारा असेल आणि त्या जागेवर यांना जायला सांगतात, ते होणार नाही. आता आज जी आग लागलेली आहे त्या आगीला त्या आगीमध्ये ऐंशी ते नव्वद घरं जळून खाक झालेली आहेत. त्या कामगारांचा मजूर आहेत, सगळे कामगार आहेत, नाका कामगार आहेत, त्यांच्या घरात काही सामान उरलेलं नाहीये. आज पूर्णच्या पूर्ण जळून खाक झालेलं आहे. त्यासाठी प्रशासक याला जबाबदार आहे आणि इथल्या रहिवाशांना वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराच्या वतीने मी गवाही देतो की एकही झोपडी इथून हलल्या जाणार नाही आणि पूर्णपणे आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. आज ते काय करतात, आपल्यासाठी काय काय पाठवतात, आपल्यासाठी काय राहण्याची जागा इथं सु उपलब्ध करून देतात किंवा जेवणाचं साहित्य वगैरे काय नगरपालिका देते ते बघूया आणि संध्याकाळपर्यंत आपण सर्व एक मीटिंग करून ठरवूया की पुढची दिशा कुठली असेल, आपली आंदोलन असेल किंवा नगरपालिकेत आपला बिराड घेऊन तिथंशी आपण आंदोलन करू की आजच्या आज आम्हाला इथे काम चालू करून आमची झोपडी आहे तिथं बनवून द्या. यासाठी संपूर्ण वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराच्या वतीने त्यांना पूर्णपणे पाठिंबा देतो.
साहेब, या ल- गरीब लोकांचे घर जे आ, घराला आग लागली, त्यात सर्व काय महत्व महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स हे आ- आगीत जळून खाक झाली आहे. त्या संदर्भात आता गव्हर्नमेंट सरकारशी तुम्ही कसे काय फाईट करणार?
त्यासाठी आम्ही सरकारकडून आमच्या वंचित बहुजन आघाडीतर्फे पत्रव्यवहार करू, ज्यांनी त्यांचे कागदपत्र जळून गेलेले आहेत. पण आता ऑनलाईनचं ऑनलाईन असतात, त्यामुळं ऑनलाईन जे पण पेपर त्यांचे असतील ते त्यांना मिळवून दिले पाहिजेत आणि ती पूर्ण ना पूर्ण जग जबाबदारी अंबरनाथ नगरपालिकेची राहील.
सगळ्या मुलांनी फायर ब्रिगेडला अंबरनाथला फोन करण्याचा खूप प्रयत्न केला. त्यांना आम्ही फोन करत होतो, त्यांची लाईन पण व्यस्त येत होती. साडेनऊ वाजल्यापासून ते आम्ही दहा वाजेपर्यंत त्यांना कॉलच ट्राय करत होतो, पण ते नऊ वाजून चार मिनिटात त्यांनी जेव्हा कॉल उचलला ते बोलले अंबरनाथची गाडी येते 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 म्हणून त्यांची गाडी इथे बरोबर अकरा वाजता आली. तोपर्यंत अर्ध्या झोपड्या आमच्या जळून खाक.
अच्छा, ही जी आग लागली ही ॲक्च्युली आग कशाबद्दल आणि क- कशी लागली याची काय तुम्हाला कल्पना आहे का?
हो, छोटासा शॉर्ट सर्किट होत होता. त्या शॉर्ट सर्किटमुळे त्या घराच्या ते बांबूला थोडंसं आग लागल्यामुळे ते बांबू जळाले. बांबू जळल्यानंतर
हां, बोला बोला, तुम्ही तुम्ही काय बोलणार होता बोला.
एक आम्हाला असं वाटतं की ते शॉर्ट सर्किट असू द्या, काही म्हणजे शॉर्ट सर्किट असं सांगलं जा सांगितलं जातंय, पण वारंवार आज अंबरनाथ नगर परिषद असू द्या, नगरपालिका असू द्या किंवा शासकीय यंत्रणा, आज हे पाचशे तीस कुटुंब भटक्या विमुक्तांचे राहत असून इथं गेल्या एक पंचवीस वर्षापासून मागणी चालू आहे की आम्हाला पर्याय जागा द्या, आम्ही त्या ठिकाणी स्थलांतर व्हायला तयार आहे. परंतु नाट्यगृहाचं काम चालू आलं, पहिले झोपड्यात राहत होते, नाट्यगृहाचं काम चालू आलं, आमच्या माध्यमातून काही संस्थेच्या माध्यमातून आम्ही स्वतःहून आम्ही इथं बाकीचे दहा बाय दहाचे रूम तयार केले आणि त्याच्यानंतर नगरपालिकेला वारंवार सांगत होतो, तहसीलदार कार्यालय, जिल्हा कलेक्टर ऑफिसला वारंवार, मंत्रालय पातळीवर आम्ही वारंवार सांगतोय की आम्हाला पर्याय जागा द्या, आम्ही सगळे जागा खाली करण्याचा आम्ही तयार आहोत. परंतु कोणीतरी, आम्हाला तर असा डाऊट आहे डायरेक्ट की कोणीतरी इथं पेटवण्याचा प्रयत्न केलेला आहे जागा खाली करण्यासाठी, हे आमचा आरोप आहे आणि शासनाने दखल तात्काळ घ्यावी, नाही तर आम्ही उपोषणाला बसणार याच्या पुढं.
आता याच्यामध्ये शॉर्ट सर्किटमध्ये अ, का- काय काय अ, अ, आगीला ब- याच्या-
पूर्ण पूर्ण संसार उद्ध्वस्त झाले आहेत पूर्ण, आणि अशा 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 ठिकाणून आग आलेली आहे का त्या घरांच्या मागं काहीच नाहीये, पूर्ण मोकळं आहे.
घराच्या पाठीमागून पण आग आल्यासारखं झालं. इथे पाठीमागे काहीच नाही.
तर आम्हाला ते डाऊट आहे की कोणीतरी पेटून, आणि पत्र आहे फक्त, असं पक्क वगैरे काही नाही. एखाद्या पत्र्यामधनं तुम्ही काही पण माचीची काडी पण टाकली तरी आतमध्ये जाईल, पेपर पण जाईल.
खोलल्यानंतर तर आम्हाला असा डाऊट आहे की कोणीतरी पेटून मागून टाकलेलं आहे.
आता किती अ, झोपडपट्ट्या याच्यामध्ये अ, आगीला आगी आगीत आग आग झाल्या?
कमीत कमी आता पूर्ण साडेपाचशे कुटुंबांपैकी आज आत्ता जी आग लागलेली आहे कमीत कमी अडीचशे ते पावणे तीनशे घरांना पूर्ण आग लागली, पूर्ण राख झालेली आहे सगळ्या समाज सगळ्या कुटुंबांची त्यांच्या.
अच्छा.
फक्त एवढी देवाच्या कृपेने जीवितहानी झालेली नाही आहे, पण शासनाला आमची विनंती आहे की त्वरित काय असेल ते भरपाई किंवा आम्हाला राहण्यासाठी उपलब्ध जागा त्वरित मिळवून द्यावी ही आपणास विनंती.
साहेब, बाटली किती अ, अ, ते अ, स्फोट झाली बाटल्यांचा?
आता आता आतापर्यंत आम्हाला सहा बाटल्याचं कळालेलं आहे, तर अजून आम्ही झोपडपट्टीमध्ये जाऊन काही लोकांना विचारणा केलेली आहे. अजून आम्ही बारा ते तेरा बाटल्याचा स्फोट झालेला आहे सर. आम्ही पाचशे तीस कुटुंब गेली पंचवीस वर्षापासून इथं राहतो. आम्हाला हक्काची जागा मिळावी म्हणून सर आम्ही सरकार दरबारी नगरपालिका, तहसीलदार, प्रांताधिकारी, कोकण भवन आता पंचवीस वर्षापासून आमचा प्रयत्न आहे आम्हाला ही झोपडपट्टी हटवायचा. आतापर्यंत आमची झोपडपट्टी कसं काय जळाली नाही, आतापर्यंत आमच्या झोपडपट्टीला आग कसं काय लागली नाही. आमच्या झोपडपट्टीच्या पाठीमागे एक मोठं षडयंत्र आहे की आम्ही त्या झोपडपट्टी हल्ल्याशिवाय ही गेल्याशिवाय त्यांचं नाट्यघराचं काम पूर्ण होणार नाही. आता सध्याला नाट्यघराचं काम पूर्ण पूर्ण होलं ते की आम्हाला तसं त्यांनी तहसीलदारनं किंवा नगरपालिकांना असे आतल्यातून आम्हाला त्यांच्या आतल्या विचारणा पण झालेले आहे, तुम्ही तुमच्या जाण्या झोपडपट्टीचा बंदोबस्त करा. आतापर्यंत त्यांनी आम्हाला झोपडपट्टी.